नमस्कार मंडळी, या ऊस खायला, ऊस खायला.
नमस्कार. या मंडळी, गोड ऊसाची कडू कहाणी.
वाटाला वाटाला पडला होता ट्रॅक्टर मधून, ती आणलाय. आमच्यात नाही, नाही तर माणसाला ह्यांच्यात ऊस बी आहे काय की. होता आमच्यात ऊस मंडळी, एकदा होता. अगं मग हो का ह्या तुकड्यात होता वय. ऊस घालवायला गेलं 45,000 मंडळी, वावराच्या बाहेर काढायला, आणि ऊस झाला 50,000चा. त्याचा लावण्यापासूनचा खर्च किती असेल बघा, आणि एका वर्षात मोडून टाकला. <laughs> लय अवघड आहे बघा.
अहो, ते ट्रॅक्टर फसलं तर ते ट्रॅक्टरवाला येत नाही 2000 घेतल्याशिवाय. JCB नुसतं असं करायला 2000 रुपये घेते. सगळे पैसे त्याच्यातच गेले मंडळी.
लय अवघड आहे ना. आता ह्या बारीनं तर शेतकऱ्याचं सगळ्या मालाचं नुकसान पाऊस करून गेला. आता तेवढा राहिला सायला ऊस आहे बघा. आता त्या ऊसाची सुद्धा वाट लावल्याशिवाय ही बास करीत नाही काय की बाबा वाटायला लागले.
बंद बी व्हाय ना गेला, रोज येईल आणि चेला हजेरी लावायला.
लयच अवघड आहे.
आणि उरून सुन राहिले ते कारखाने पुन्हा शेतकऱ्याला बोळीत गाठते, तुम्हाला एवढाच भाव देऊ, तुम्हाला तेवढाच भाव देऊ.
आणि आता तर 2400 आणि 2500 भाव द्यायले ती म्हणून कोणते कोणते कारखाने.
हा,
आता एक तर एवढं मध्ये वारं वावदानानं पावसानं लुळून गेलेत ऊस, आणि अजून हे असला कारखान्याचा गोंधळ आणि काय लयच अवघड आहे बघा या भावाचं. तर शेतकऱ्याला कुठून कोण कुठून जगू दिना झाली लोक. ऊस करा नाहीतर कोण काय बी करा, ज्याचं त्याचं तीच गोंधळ आहे.
झंझटशिवाय बात नाही बरं ऊसाची मंडळी. लेबराच्या आता मागं लागायला चालू होत, थोडं होऊ द्या, फटकू द्या, फटकले बघा लेबर 6000 रुपये एकर, 5000 रुपये एकर शिवाय घेत नाही शेतकरी कोण.
आणि ड्रायव्हरची एंट्री मध्येच असते अजून.
ड्रायव्हर अण्णाला पुन्हा चालू द्या.
<laughs> आमचं तर मंडळी नुसतं फड फोडायला 25,000 रुपये घेतलं होतं, फड फोडायला.
अहो लय बेजार झाली आमची एक साल.
आणि पुन्हा एंट्री ट्रॅक्टरवाल्याला वेगळीच. लय गोंधळ आता बघा ह्या तुकडे. ऊसाची शेवटची खेप होती राहिलेली, सगळा ऊस नीटनेटका गेला. आणि त्या शेवटच्या खेपालाच एक टायर खाली घुसलं, ती डायरेक्ट पाईपलाईन फुटली, मोटर चालू होती, पाण्याचंच उपाळ लागलं सगळं. आता ट्रॅक्टर भरलेलं आहे, त्याच्या खाली पाणी, टायर फसलंय. त्या बाबांनी गडबडीनं येऊन ती शिडी लावली. तसलं बारके छकडे होते ते, तसलं बारके नसतात का ट्रॅक्टर, काय म्हणतात त्याला, छकडा म्हणतात का, तसलं होतं बघा.
शिडी काय डाम काय लावून लावले त्याला कलोनी म्हणून. हा छकडा.
ती 5-7 टन येते काय, ती 5-7 टन तसलं होतं. त्याला शिडी लावली, काय नो लावला आडवा आडवी, पुन्हा ट्रॅक्टर बोलवलं, पुन्हा JCB बोलवली. जाता जाता शेवटच्या खेपाला सुद्धा 4-5 हजार खाऊन गेलं.
आणि मंडळी विशेष म्हणजे सांगायचं म्हणजे आमची खेप केली की कारखाना बंद पडला, पटाच पडला आमच्या ह्याच्यावर.
असला कुठं नाही दुसऱ्या. <laughs> म्हणून तर मिठी होती गडबडीनं ऊस घालवायची.
लोक गडबडीनं मुळी टाकायला ऊस लावते, ऊस पाठवतात कारखान्याला, आम्ही बंद करायला.
आम्हाला भ्या होतं की निम्या ऊसातच कारखाना बंद पडतो काय. <laughs> एक ट्रॅक्टर होतं ती तसला छकडा बारका, 3 माणसं रोज न्यायची 2-4 2-4 टनानं, आपलं रोज त्यांचं हेलपाट सुरू. आणि आमचा जीव खालवर खालवरती कारखाना बंद पडला तर पुन्हा ती बी राहील वावरात म्हणून. एक तर कथा नाही माय.
म्हणून मंडळी आम्ही ऊस लावित ना बघा, नुसती फटफजीत होती ऊसाची, म्हणून आपलं सोयाबीन आणि पावटा.
आणि सोयाबीन काय सुद्धा फटफजिती केली नाही ह्या बारीनं तर.
अहो फटफजी होईल पण एखादं पोतं टमटम मध्ये टाकून लगेच बाजारात विकून काही ना काही घेता येतंय ना. ऊसाचं काय करायचं, बिल दिलं तिकडे कवा देतो आणि कवा नाही माहिती का मंडळी, पटा पडले बिल कवा येतंय.
<laughs>
पुढल्या वर्षी कारखाना चालू होता ना.
आणि तोवर काय खायचं? <laughs> हेच अवघड आहे धंदा. काय बी करा शेतकऱ्याला तर तसलंच आहे बघा. कवा ह्या शेतकऱ्याचे दिवस येतील काय माहित नाही. नुसतं नावाला बळी राजा आहे.
मंडळी, ऊस लावित नाही मी, ऊस खातोय बघा, एवढं खरंय.
राजा आहे. ते बी पडला होता इथं ट्रॅक्टर मधला, ती खायला लागला. कुणाची हिंमत सुद्धा होत नाही बघा मंडळी. रस्त्याने ऊस आहे ती मोप लोकांची लावलेली, एक ऊस तोडून आणावा अगर मोडून आणावा म्हणून हिंमत होत नाही बाबा. वाटतंय लय त्याची तर मुळे हो, लय कष्ट आहे त्याचं. नग कुणाचा ऊस नग ना काय नग. चला मंडळी, आता बास करता.
निघत आहो.
आम्हाला तर पेरायला वापसा नाही बघा. आताच पाळीवाल्याला ट्रॅक्टरवाल्याला बोलवलं होतं, मला 2-4 दिवस काय अजून होत नाही, नाही आला तर. आणि हे जर आला तर अजून किती लांबल ती लांबल.
अजून 2-4 दिवस.
चलो आता असेल ते असेल. महागच पेरण्या व्हायला पाहिजे होत्या बघा, आता उशीर झाला पेरणीली.
चला.
असू द्या मंडळी, चला बाय. बघा आता कामाधंद्याचं जरा.